आणि हा टोमॅटो. तर आत्ता वाजलेले आहेत 6 आणि सकाळपासून व्लॉग स्टार्ट करायचा, आत्ता करूया नंतर करूया करत राहिला तो राहिलाच. आणि आत्ता 6 नंतर व्लॉग कंटिन्यू म्हणजे करायला लागले. तसं तर सकाळपासून थोडंसं घेतलं, पण मनापासून मला काय वाटेना मी असं व्लॉग केला आहे असं मनापासून करायची इच्छा असते तो त्या टाईपचं म्हणायला काय हरकत नाही. सकाळपासून थोडंसं क्लिप हे केल्या घेतल्यात थोड्या, त्या मी अटॅच करेनच. आणि चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. हाय हॅलो नमस्कार, आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समृद्धीचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो. I hope सर्वजण मस्त आणि मजेतच असाल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सकाळी उठल्या उठल्यापासून म्हणजे तसं वेळच झाला उठायला, आज रविवार होता, क्लास पण मुलांचे काय नाहीत म्हणा लागले, म्हणून निवांत सगळेजणच वेळाने उठलो. वेळाने म्हणजे 8 तरी 8 वाजले होते. मला 6 वाजल्यापासून जाग येते, असं झोप पण लागत नाही. आणि आत्ता उठल्यानंतर उठ्या करत 8 म्हणजे मला वाटलेलं 11-12 वाजल्यात असं वाटत होतं. तसं तर मला लवकर उठायची सवय पहिल्यापासून आहे आणि थोडा वेळ झालं की भरपूर लेट झालाय असं वाटते कधी कधी मला. 8 म्हणजे लईच वेळ झाला असं वाटलं, पण काही नाही. 8:30पर्यंत माझं माझं मी आंघोळ वगैरे सगळी झाली, लोटून वगैरे झालं माझं. आणि भांडी मात्र भरपूर आज पडली होती कालपासूनची, तीच घासायला मला ॲक्च्युली 9, 9:30 तरी वाजले. 9:30 नंतर मात्र मी नाश्त्याला स्टार्ट केलं, नाश्ता केला आणि सोबतच जेवणाला मी घालणारच होते. आणि जेवणाला घालायचं म्हणेपर्यंत म्हटलं आता जेवणाचं करू का धुणं भांडी करू, हा म्हणजे थोडासा विषय मागे पुढे मागे पुढे होत होता. कारण ॲक्च्युली एक क्लायंट आले होते, त्यांच्याबरोबर मीटिंग चालू होती. म्हटलं मधीच फरशी तरी पुसायची कशी, त्यांना कसं उठवायचं म्हणून म्हटलं आता स्वयंपाकालाच घालूया. तसं मग मी हे केलं, चपाती केली सकाळी, वांग्याची भाजी मात्र कालचीच होती, वरण केला आणि भात केला. आणि त्यानंतरच मी काय केलं, फरशी पुसून धुणं वगैरे धुतलं आणि धुतल्यानंतर वाजले बरोबर करेक्ट 1, 1:15 वाजला तरी. आणि मग सगळेजण आम्ही जेवून घेतलो, 2 वाजले. त्यानंतर थोडंसं इकडे तिकडे टंगळामंगळ टंगळामंगळ आज दिवसभर चालू होती माझी. मला कुठलंच काय काम सुचेना, काय करू, म्हणजे कामाचं नियोजन आज तर भरपूर मी घेतलं होतं हातात, पण त्यातलं एक पण झालं नाही. आत्ता कुठं सकाळची भांडी जेवतेली वगैरे चहाची वगैरे आत्ता घासून टाकली नाश्त्याची सकाळची. आणि दुपारी कसं आमच्या समोरच्या बंगल्यातल्या भाभी आल्या होत्या, त्यांच्यावर बोलत बोलत गप्पा इकडच्या तिकडच्या इकड तिकडे का 2 तास करेक्ट झालं. शेवटी आता माझं काम आहे असं सांगितलं आणि त्यांना हे केलं असं होतंय, किती वेळ आपण कोणासाठी देतो आणि उगाचच फालतू वेळ फालतू गोष्टींवरती वेळ घालवायला मला अजिबात आवडत नाही. तर इथे राहायला आल्यास तर त्यांनी पहिल्यांदाच असं इतका वेळ बोलत बसल्यानंतर 1-2 मिनटं म्हणजे जास्तीत जास्त थांबतात, नाही तर जातात. आणि पण कुणाच्याकडे जास्त असं जात नाही, काम असेल तरच तेवढ्यापुरतं, नाही तर उगाच वायपळ तू काय माझं काय तुझं काय असलं काय चालत नाही आम्हाला अजिबात, मला पण आवडत नाही. आणि त्यामुळे सगळा वेळ गेला आणि इतका कंटाळा आला. त्यानंतर त्यांनी गेल्यानंतर एक 5-10 मिनटं झोपलो. परत आत्ताचा चहा झाला आणि मिस्टर मुलांना घेऊन आता भाजीला वगैरे उद्याच्या लागेल, उद्या डबे वगैरे चालू होतील उद्या, म्हणजे शाळा सोमवारचा पहिला दिवस आठवड्याचा, मग तेच काय तर किरकोळ किरकोळ आणतो म्हणून गेलेत आता बाजारमध्ये. म्हटलं आता व्लॉग तरी स्टार्ट करूया थोडा थोडा तरी. चला मग आता मी पालकची भाजी आणि कोथिंबीर निवडणार आहे. तर ही भाजी कालच आणून ठेवली होती, सकाळपासून लागलेली, आत्ता निवडूया नंतर निवडूया, आता घेऊन गेल्यानंतरच होतं. आता सगळी माझी भाजी निवडून झाली, लगेच धुवून मी ब्लांचच्या प्रोसेसला लगेच लावून ठेवणार. आणि जी काय पालकची भाजी मी करते माझ्या पद्धतीने, पहिला ब्लांच करून नंतर न कट करून करते, तर ती जी काय रेसिपी आहे ती ह्याच चॅनलवरती आहे काही मागच्या व्हिडिओमध्ये. तरी कोथिंबीरसुद्धा बघा अगोदरच्याच कंटेनरमध्ये भरून ठेवली, परवा पण आणली होती. आता म्हणजे एवढी कोथिंबीर झाली, आता कोथिंबीरीच्या वड्याच करते की काय असा विचार चालू आहे माझ्या डोक्यात. तर बघूया केव्हा करते ते, असं फिक्स काय सांगू शकत नाही, कारण अचानक बाहेर जाणं होतं, अचानक काहीतरी डबे आणणं होतं, काही पण घटना घडतात त्यासाठी. तर सिंपल अशी डाळीची फोडणी मी देत होते. डाळीची आमटी आमच्यात नेहमी खातात, त्यासाठी जिरं मोहरी हिंग चटणी मीठ आणि मी काय जे बनवलेलं वाटण होतं ते. आणि जे काय डाळ होती ती सकाळीच मी शिजवून ठेवली होती, सकाळी केलं होतं वरण. आणि आत्ता मला बनवायचं आहे पालकची भाजी. आता ब्लांच पण झालेला आहे पालक, तर ही भेंडी उद्याच्याला डब्यासाठी लागणार.
तर इकडे मी थोडीफार सकाळसाठी तयारी करून ठेवली भेंडीची भाजी, जेणेकरून डब्यांना मला उद्या सकाळी देता येईल. त्यासाठी कांदा लागणार आहे भेंडीच्या भाजीसाठी, आणि हा टोमॅटो मला पालकला आता लागणार आहे, आणि थोडा कांदा ह्यातला. आणि कांदा असाच कट केला की ह्याला पण पुरेल, आणि पालकच्या भाजीला सुद्धा, आणि उद्या पोहे किंवा उपीटाला सुद्धा लागेल, तर त्याची पण थोडीफार तयारी करून ठेवेन. आणि इथे आपली आमटीसुद्धा उकळल्या, भात आता होत आहे, पालक ब्लांच करून झालेला आहे, ती पण फोडणी टाकून घेईन.
थोडीशी क्लिप ही सकाळची आहे, तर तीच ह्याच्या पुढे जोडलेली आहे. तर सकाळी मी काय केलं होतं, पोहे केले होते नाश्त्याला आणि ही थोडीफार या कोपऱ्यामधले जे काही साहित्य होतं ते सगळं आता खाली काढले. तर हा कोपरा साफसफाई क्लिनिंग करून घ्यायला लागले आहेत मिस्टर. मिस्टर आणि मी दोघे पण करतो. आणि हा मुलांसाठी नाश्ता आणि मिस्टरांसाठी ठेवला आहे आणि यायला लागल्यात. त्या इकडे मी फक्त लसूण कोथिंबीरचं वाटण घालूनच मी हे बनवणार आहे वरण. त्याचीच तयारी चालू होती. खलबत्त्यात कुटलं की मला छान लागतं, कोणत्याही रेसिपी खलबत्त्यातल्या असं वाटण करून केलेलं मला फार आवडतात. आणि मी पारंपरिक पद्धत नेहमीच वापरत असते. कधी तर मिक्सरचा वापर जिथे लागणं आवश्यक असतो तिथेच मी करते. मग अशी काय झालं, चहा वगैरे झाला आणि तिघेजण आम्ही गप्पा मारत, म्हणजे दोन मुलांनी मी बाहेर पोर्चमध्ये उभे होतो आणि अशाच गप्पा चालू होत्या. आणि आमचा जो काय पत्र्याचा शेड आहे, मी बऱ्याच ह्याच्यामध्ये दाखवले, बाहेरच्या साईडला आहे, व्हिडिओमध्ये दिसते किंवा उद्याच्याला पण दाखवेन. तर त्या शेडवरती एक साप आला होता वरती आणि वरून असा खाली गेला. आणि लहान मुलगा काय मला वाटलं चेष्टाच करतोय का काय की आम्हाला म्हणत होतं का, आमचं काय लक्ष नव्हतं, आम्ही निवांत गप्पा मारत, आई तुला साप दाखवू काय, साप खरोखरचा खरोखर. मला वाटलं चेष्टा करते कारण पाईप पण त्याच्यावरती टाकलेले आहेत आणि त्या पाईपीलाच तो साप म्हणून आमची गंमत करल असं वाटत होतं, पण नाही, खरोखर साप आला होता. नंतर मिस्टरांनी वेताची काठी तिथं ठेवली आणि थोडं मारलं, म्हणजे पत्र्याला व्हायब्रेट केलं जेणेकरून तो तिथे असेल तर निघून जाईल ह्यासाठी. तर आज ते बघितल्यापासून माझं पाय असं भरून आल्यात, मला काही सुचेना पण झालंय इतकं, म्हणजे मला बघायची असं काही गोष्टी सवय नाही. पण मिस्टर म्हणाले आपण त्यांच्या वस्तीमध्ये राहायला आलोय, म्हणजे जिथे आता साप वगैरे शेत आहे म्हटल्यावर आजूबाजूला असणारच आहेत, त्यांच्या वस्तीत आपण राहायला आलोय, फक्त त्यांना आपण त्रास नाही द्यायचा, म्हणजे त्यांनी पण आपल्याला त्रास कधी देत नाहीत. तर आत्ताचं थोडंफार एडिटिंग सकाळपासूनचं जे जे क्लिप केल्या होत्या ते एडिटिंग केलं. अजून काय भाजी फोडणी टाकलेली नाही आणि कोण पण अजून मिस्टर वगैरे मुलं आलेले नाहीत. काय करतात रविवारचं नॉनव्हेज वगैरे तयारच काहीतरी घेऊन येतात, त्यामुळे भाजी तेवढी ठेवल्या तरी पण करणारच आहे, कारण मला काही जास्त नॉनव्हेज आवडत नाही आणि पालेभाज्यात जेवढा कस आहे तेवढं मला कुठल्याही ह्याच्यामध्ये म्हणजे वाटत नाही, त्यामुळे पालकची भाजी मी आता करणारच आहे. म्हटलं पहिला एडिटिंग शांत आहे तोपर्यंत करून घेते. कसं आलं की सगळ्यांचे मोबाईल वगैरे चालू राहतात त्यामुळे, आणि TV वगैरे पण लावतात सर्वजण, त्यामुळे ते गेल्यानंतरच मी थोडं एडिटिंगचं काम करते. तेच आता मी केलं आजच्या व्लॉगचं. I hope तुम्ही आजचा व्लॉग फार एन्जॉय केला असाल. आजचा व्लॉग आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका. पुन्हा भेटा असाच एका छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.